दिशा सालियान प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलंय आणि अशामध्येच आता भाजप नेते नारायण राणेंनी गौप्यस्फोट केलाय. या प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव येऊ नये याकरता उद्धव ठाकरेंनी 2 वेळा फोन केल्याचा गौप्यस्फोट राणेंनी केलाय. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये सचिन वाझेंनी मदत केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यावेळी त्यांनी आदित्य ठाकरेंना अटक करण्याची मागणी केली आहे.
साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला, तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता? मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाही आहे, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलं आहे. जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाले असतील, खून झाला असेल, तर त्वरित पोलिसांनी FIR दाखल करून अरेस्ट करून चौकशी सुरू करावी. हा कायदा होता तेव्हाही, माझ्याकडे कॉपी आणली आहे मी. हा, मग त्याप्रमाणे कारवाई का नाही केली पोलिसांनी? वाजे ताब्यात आहे हो, काढायचं बाहेर, चार फटके दिले का सगळं सांगेल कसं झालं ते. वाजे तर या सगळ्याचा करता करता वाजे आहे, पण आत्तापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे FIR दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली होय आता या एक महिन्यामध्ये, किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे.